मित्रांनो, महाराष्ट्राचं कृषीमंत्री पद गेले तीन टर्म खूप वादात सापडलेले आहे आणि हे कृषीमंत्री पद हे भले भले लोक घ्यायला नको बोलतात, पण सध्या महाराष्ट्राचे अत्यंत वादग्रस्त महाराष्ट्रातले सन्माननीय कृषीमंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्याकडून कृषी खातं काढून ते एका वेगळ्या नेत्याला देण्यात येत आहे किंवा वेगळ्या मंत्र्याला देण्यात येत आहे आणि त्याचं खातं कृषी मंत्री आता जे आहेत कोकाटे त्यांना देण्यात येत आहे. नक्की ते आता जे कृषी मंत्री आहेत त्यांनी इतकी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर त्यांच्याकडून ते कोकाटेंकडून ते कृषी मंत्री पद काढून घेण्यात येत आहे आणि ते कृषी मंत्री पद हे एका अशा आमदाराला दिलं जाते, एका अशा मंत्र्याला दिलं जाते ज्यांची खरंच म्हणजे आतापर्यंतची प्रतिमा ही अत्यंत स्वच्छ आहे. म्हणजे कुठेही कसल्याही परिस्थितीत कोणाच्याही आद्यात मध्यात नसलेला तो आमदार, तो मंत्री, कुणाशीही काही जास्त सलगी नाही, कुणाशी जास्त वाद नाही, विवाद नाही, कधी मीडिया समोर येऊन बचबचपुरी केलेली नाही. अशा स्वच्छ प्रतिमेच्या माणसाला कृषी खातं देण्यात येत आहे, जेणेकरून या कृषी खात्याची गरिमा जी पण काही गेलेली आणि जी पण काही माणिकराव कोकाटेंनी घालवलेली ती गरिमा पुन्हा एकदा कशी घेऊन येता येईल आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी अजित पवार गटाला कसा याच्यातून एक चांगला मार्ग त्यांच्या समोर येईल हे आपल्याला या सगळ्या गोष्टींमधून पुढे पाहायला मिळेल. तर तो मंत्री कोण आहे जो सध्या दुसऱ्या खात्याचा मंत्री परंतु अत्यंत स्वच्छ चारित्र्य असलेला मंत्री, तो त्यांना कृषी मंत्रीपद देण्यात येणार आहे. पुढच्या पाच मिनिटात मी आपण त्याच विषयावरती बोलणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल बोल की भावा तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवतो ना त्याच्या अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील, नोटिफिकेशनच्या माध्यमातून त्या तुम्हाला पोहोचतील आणि मग तुम्ही डायरेक्ट नोटिफिकेशनद्वारे व्हिडिओपर्यंत पोहोचू शकता. तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो. नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं युट्यूब चॅनल. मित्रांनो, कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या अत्यंत वादग्रस्त विधानांमुळे आणि रमी खेळतानाचा जो व्हिडिओ त्यांचा व्हायरल झाला त्याच्यानंतर हे कृषी मंत्रीपद त्यांच्याकडून काढून घेतलं जाईल, त्यांना राजीनामा दिला जाईल, परंतु त्यांना राजीनामा मात्र दिला जाणार नाही, कारण त्यांना ते अडीच वर्षासाठीच पद होतं. अडीच वर्षानंतर दुसरे मंत्री त्या ठिकाणी येणारच होते. त्याच्यामुळं त्यांना ज्या खात्याशी त्यांनी बेईमानी केल्यासारखं केलेलं आहे, ज्या खात्याबरोबर त्यांनी अत्यंत वेगवेगळ्या स्वरूपाची विधानं करून त्या खात्यातल्या म्हणजेच कृषी खात्यातल्या शेतकऱ्यांची त्या ठिकाणी मनं दुखावली, त्या कृषीमंत्री कोकाटेंना म्हणजे सध्या कृषी खात्यात कृषी जे मंत्रीपद आहे ते त्यांच्या हातून काढून घेऊन अत्यंत स्वच्छ चारित्र्य असलेले म्हणजेच वाई खंडाळा महाबळेश्वर आणि सातारा जिल्ह्यातील वाई खंडाळा महाबळेश्वरचे सन्माननीय आमदार मकरंद लक्ष्मणराव जाधवराव पाटील, जे सध्या मदत व पुनर्वसन मंत्री संपूर्ण महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्यातील कॅबिनेटचे मदत पुनर्वसन मंत्री आहेत. आणि खरं तर मकरंद आबा पाटील, कारण आम्ही ज्या मतदारसंघामधून येतो त्याच मतदारसंघाचे ते आमदार आहेत. आणि खरं तर मी अगोदरच सांगितलं तुम्हाला की स्वच्छ चारित्र्य आणि कुठेही मीडियावरती जाऊन कधीही कुठल्याही बालिश विधानं करणं किंवा बजबजपुरी जी म्हटली जाते आता अलीकडे, ते मीडियाचा वापर करून खूप काही केलं जातं. या सगळ्या गोष्टींपासून अत्यंत दूर आणि लांब राहिलेली व्यक्ती किंवा हे व्यक्तिमत्व म्हणजे मकरंद पाटील. आता मकरंद पाटलांना कृषी मंत्री पद दिलं, खरं तर ते कृषी मंत्री पद दुसरं कोणी घेत नव्हतं असंही म्हटलं जातंय, कारण ते पद शापित आहे असं एक मीडियामध्ये किंवा एकूणच सगळ्या गोष्टींमध्ये चर्चा आहे. कारण ज्या ठिकाणी ते कृषी मंत्र्याचं जे केबिन आहे त्या केबिनचा काहीतरी विषय आहे असं म्हटलं जातं. शेवटी अंधश्रद्धा नाही मांडली पाहिजे, परंतु जर मंत्र्यांथ्रूच अंधश्रद्धा जर पसरत असेल तर कुठेतरी या गोष्टीचा विचार केला गेला पाहिजे. परंतु कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेतला नाही, कारण त्यांना अडीच वर्षच ते पद होतं. त्या अडीच वर्षाच्या आतच त्यांनी त्यांचे गुण उधळले आणि त्याच्यामुळे ते पद त्यांच्या हातातून गेलेले आहे. आता त्यांचं कृषी खातं हे मकरंद पाटलांकडे का देण्यात आलं? मकरंद पाटलांनाच का द्यावंसं वाटतंय अजित पवारांना? बाकी सुद्धा अनेक मंत्री आहेत, बाकी सुद्धा अनेक आमदार आहेत, पण मकरंद पाटीलच याच्यामध्ये का निवडले? त्याचं पहिलं कारण सांगतो मित्रांनो तुम्हाला की मकरंद पाटलांचं असणारा शांत स्वभाव, म्हणजे शांत स्वभाव याचा अर्थ की कधी जे माणिकराव कोकाटे बडा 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 बोलून जातात त्याच्या अत्यंत विरोध विरोध म्हणजे मकरंद पाटील. कारण मकरंद पाटील जेव्हा पण बोलतात तेव्हा ते अनेक वेळा म्हणजे कारण त्यांच्या अनेक बाईट्स पाहिल्या, त्यांची भाषणं पाहिलीत, त्यांचे गावोगावी दौरे असायचे त्यावेळेस बोलताना पाहिलेलं. अत्यंत जपून बोलणारा माणूस, शब्द घोळून घोळून वापरणारा, जेणेकरून आपल्या शब्दातून पडलेल्या, आपल्या तोंडामधून गेलेल्या शब्दाचा कुठेही दुरुपयोग नाही झाला पाहिजे. आणि जेव्हापासून ते कॅबिनेटचे मंत्री झाले तर त्यांनी अजिबात मीडियाला बाईट वगैरे ह्या भानगडीत ते पडलेले नाहीत. कारण त्यांना माहिती आहे सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, एक गोष्ट जर आपण चुकीची बोललो तर त्याचा किती काही पेव फुटेल आणि आपल्याला खूप काही या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागेल. त्याच्यामुळे मकरंद पाटीलना मीडियासमोर कधी येऊन बडाबडा करतात, कुठलीही गोष्ट मुद्देसूद मांडणं शरद पवारांकडून असेल किंवा अजित पवारांकडून त्यांनी जे काही नॉलेज घेतलेले आहे किंवा जे काही राजकारणातले धडे घेतलेले आहेत ते खरंच वाखणण्याजोगे आहेत. आणि जर मदत पुनर्वसन खातं जर त्यांच्याकडे गेलं, कुणाकडं, माणिकराव कोकाटेंकडं, तर ते त्या त्या खात्याचा काही एवढा काही विषय नसतो असतं, परंतु त्याचं एवढं काही रिया म्हणजे होत नाही, कारण जेवढं कृषी खात्याचं होतं. कारण महाराष्ट्रामध्ये खूप काही गोष्टी घडतात आणि मला वाटतं जर मकरंद पाटील हे कृषी मंत्री झाले तर अजित पवारांना त्यांच्या जवळचा माणूस कृषी मंत्री आणि त्यांना त्याच्यावरती लक्ष ठेवणं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने जाईल. आणि त्याच्यामुळे मकरंद पाटील हे कॅपेबल आहेत का नाहीत हे नंतर आपल्याला समजेल ज्यावेळेस ते खऱ्या अर्थानं त्याच्यावरती काम करतात, काम करतील. पण सुरुवात सध्या तरी मला वाटतं या कृषी खात्याला न्याय देणारा किंवा कृषी खात्याला न्याय देणारा म्हणण्यापेक्षा कृषी खातं सांभाळू शकेल आणि ते कुठल्याही प्रकारे विधानांनी अडचणीत येणार नाही असं एकमेव नाव अजित पवार गटाकडे असेल ते म्हणजे मकरंद पाटील यांचं. त्याच्यामुळे मकरंद पाटील, मकरंद आबा यांना या सगळ्या गोष्टींमधून कृषी खात्याचा अनुभव सुद्धा येईल आणि एकूणच.
नशीब आमचं असेल की आमच्या रा- जर ताल- आमच्या अ, मतदारसंघाचा आमदार जर कृषी मंत्री झाला तर कदाचित आम्हाला काहीतरी चांगले दिवस समोर येतील. तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.